नमस्कार, माझे एक गाणं आहे, तू आणि मी प्रेमात हरून जाऊ, प्रीतीत रंगून जाऊ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया तू आणि मी प्रेमात हरून जाऊ, प्रीतीत रंगून जाऊ एक गाणं. हो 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 हो, हा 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 हा, ला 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 ला. निसर्ग राणी, हिरव्या गारगार राणी, तू आणि मी, तू आणि मी प्रेमात हरून जाऊ, प्रीतीत रंगून जाऊ, प्रेमात हरून जाऊ, प्रीतीत रंगून जाऊ. निसर्ग राणी, हिरव्या गारगार राणी, तू आणि मी, तू आणि मी प्रेमात हरून जाऊ, प्रीतीत रंगून जाऊ. हो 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 हो, हा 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 हा, ला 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 ला. सुंदर जीवन हे, मजेदार जीवन हे, सुंदर जीवन हे, मजेदार जीवन हे. प्रेमाचा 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 प्रेमाचा, प्रीतीचा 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 प्रीतीचा, प्रेमाचा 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 प्रेमाचा, प्रीतीचा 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 प्रीतीचा, प्रेमाचा प्रीतीचा जीवनाला नवीन बहार आणू, प्रेमाचा प्रीतीचा जीवनाला नवीन बहार आणू. तू आणि मी प्रेमात प्रेमात रंगून जाऊ, तू आणि मी प्रेमात प्रेमात रंगून जाऊ. हो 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 हो, हा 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 हा, ला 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 ला. नाही फिकीर आता जगाची, नाही चिंता आता कोणाची, नाही फिकीर आता जगाची, नाही चिंता आता कोणाची. धुंद ही प्रेमाची, आपल्या प्रीतीची, आपल्याच मस्तीत धुंदीत गुंग होऊन जाऊ, आपल्याच मस्तीत धुंदीत गुंग होऊन जाऊ. तू आणि मी, तू आणि मी प्रेमात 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 रंगून जाऊ, तू आणि मी प्रेमात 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 रंगून जाऊ. हो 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 हो, हा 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 हा, ला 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 ला. वाऱ्याप्रमाणे प्रेम आपले पसरू दे, बहरू दे, फुलू दे. वाऱ्याप्रमाणे प्रेम आपले पसरू दे, बहरू दे, फुलू दे. वेलीप्रमाणे, फुलाप्रमाणे प्रेम आपले डोलू दे. मैना राघूप्रमाणे आपणही, आपणही, आपणही प्रेमात वेडे होऊन जाऊ. मैना राघूप्रमाणे आपणही, आपणही, आपणही प्रेमात वेडे होऊन जाऊ. तू आणि मी प्रेमात, प्रेमात, प्रेमात रंगून जाऊ. तू आणि मी प्रेमात, प्रेमात, प्रेमात रंगून जाऊ. हो हो हो, ओ हो, हा हा हा, हा हा हा, हा हा हा, ला ला ला, ला ला ला. ए सजनी, तू माझी सजनी, ए सजनी, तू माझी सजनी, तू श्वास माझा, तू प्राण माझा, तारिणी, तू माझी तारिणी. चल चल आता एका बंधनात गुंतून जाऊ, चल चल आता एका बंधनात गुंतून जाऊ. तू आणि मी प्रेमात, प्रेमात रंगून जाऊ. तू आणि मी प्रेमात, प्रेमात रंगून जाऊ. हो हो हो, ओ हो हो, हा हा हा, हा हा हा, ला ला ला, ला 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 ला, ला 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 ला. निसर्ग राणी, हिरव्यागार गार राणी, तू आणि मी प्रेमात हरून जाऊ, प्रीतीत रंगून जाऊ. तू आणि मी प्रेमात हरून जाऊ, प्रीतीत रंगून जाऊ. हो हो हो, हो हो हो, हा हा हा, हा हा हा, हा हा हा, ला ला ला, ला ला ला. निसर्ग राणी, हिरवे हिरव्यागार राणी, तू आणि मी प्रेमात हरून जाऊ, प्रीतीत रंगून जाऊ. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.